एखादा मध्यमवर्गीय कुटुंबातला माणूस जेव्हा कोणती पण एखादी गोष्ट घेतो ना, त्यावेळेला किती वेळा विचार करतो, 100 वेळा विचार करेल की ही गोष्ट मी घेऊ की नको, ती माझ्या उपयोगाची आहे की नाही, की तो मला यूज होईल की नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती जर गोष्ट घेतली तर ती फ्रॉड किंवा चुकीची किंवा खराब लागू नये ह्याच्यासाठी आपण कायम काळजी घेतो. आणि तसंच मी पण केलं होतं बरं का. जेव्हा मी माझा फर्स्ट आयफोन घेतला, म्हणजे हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय, आणि हा जो आयफोन होता तो खरं तर सेकंड हँड होता, पण तरी आम्ही व्यवस्थित चेक वगैरे करून घेतला होता छान. आणि आयफोनबद्दल माझी एवढी एक्साइटमेंट होती ना की काय सांगू तुम्हाला. आयफोन पहिल्यांदा आयुष्यातला होता माझ्या हा. आणि जेव्हा मी हा घेतला तेव्हा प्रॉपर असा व्हिडिओ वगैरे बनवला, कारण आयफोन म्हणजे मला खूप जास्त मी खुश झाले होते तेव्हा. व्हिडिओ बनवला, छान रील वगैरे शूट करायला घेतलं, व्हिडिओ शूट करायला घेतले, तेव्हा त्या व्हिडिओमध्ये स्क्रॅचेस यायला लागले आणि माझा एवढा मूड ऑफ झाला ना, माझा एक्सपिरियन्स पहिला खूप खराब होता. पण तेव्हापासून कानाला खडा की सेकंड हँड वस्तू कोणती घ्यायची नाही. तर तुमच्यासोबत कधी असं झालंय का?